हाय, राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. शुभ सकाळ सगळ्यांना. चला आता आज आहे ना सरप्राईज, आज सरप्राईज आहे. आता तुम्ही सासरचंच घर बघितलं हरियाणामध्ये, बघितलं ना? हां, तर आता महाराष्ट्र पुन्हा, चलो पुन्हा माहेराला. तर चला आज चालले मी, चालली म्हणजे आज मी यायला लागली आपल्या तिकडं पुण्याला. हां, तर चला आता भेटू आपण पुढं गाडीला, कारण आता टाईम झालेला आहे. 4 वाजून 23 मिनटं झाल्यात. दिसते का? थांबा दाखवते तुम्हाला. आणि चला आता, हा बॅग पण तयार आहे. तर चला आता भेटू आपण स्टेशनला. आता जसं पण येईल जसं पण होईल ना तसं तुम्हाला अपडेट देत राहील मी. हां, तर चला आता दाखवते मोठे मोठे स्टेशन सुद्धा. हां, मी एकटीच चाललेली आहे, रोहन ऋषी नाही येत, सोडवायला चालल्यात मला दिल्लीपर्यंत, निजामुद्दीनपर्यंत. पोरं मला सोडून येतील, बसून येतील आणि मी एकटीच येणार आहे. तर चला आता. हां, चाललोय आता. हाय करते. हाय, चला आता आता आलोय आपण बघा ह्या इकडं स्टेशनला. आता वाजल्यात किती वाजल्यात टाईम? मेट्रोला आलोय. हे आहे नांगलोई, नांगलोई स्टेशन आहे हे, नांगलोई. हो का? बॅग आणि हे ते चहा सुद्धा आणलाय. चहा सकाळी सकाळी चहा प्यायला टाईम नव्हता, तर चहा घेऊन आलेलो आहे. तर चला आता इथं आलोय. टाईम झालाय 4:30 वाजता सोडलं होतं घर. टाईम बघा 6 वाजायला 5 मिनटं बाकी आहेत. तर चला आता मेट्रोनी, आता हे नांगलोईवरून आता मेट्रो निजामुद्दीनपर्यंत, डायरेक्ट निजामुद्दीनवरनं यशवंतपूर एक्सप्रेस, गाडीचं नाव यशवंतपूर एक्सप्रेस आहे.
चालते चालते बात.
तर चला आता हो का चाललाय. ऋषी आणि रोहन मला सोडवायला यायला लागल्यात. हां, मला बसून देतील आणि परत माघारी. मी एकटी यायला लागली तिकडं. तर चला, शाल पण घरची घेतली, नवीन शाल आहे पण त्याच्यात आहे. नवीन शाल काय अजून आपण घेतलेली नाही आहे, बॅगमध्येच आहे.
हो का? हो का? हो का? हो का? तर चला आता मेट्रोमध्ये. चला पुढं दाखवते आता. चला आता चाललोय. रेशो आहे का ते? बसलोय मेट्रोमध्ये आता. आता मेट्रोमध्ये बसून चाललंय बघा. हा, आता डायरेक्ट तिकडचं पर्यंत दिसत. लय घेतलंय, थंडी लई आहे.
कृपया दरवाजों से हटकर खड़े हों।
चला आता पुढं पुढं दाखवते अजून. हा रेशो कधी ये रे?
अगला स्टेशन महाराजा।
चला आता लिफ्टमध्ये बसलो इथं आता. लय गाड्या बदलल्या, 3 गाड्या बदलल्या आतापर्यंत. चला आता गाडी आलेली आहे. हाय, चला बसली आता गाडीत. आता डायरेक्ट पुन्हा. हा, रोहन ऋषी आल्यात बरं का सोडवायला. हा, आता ती जात्याल घरी तिकडं आणि मी चालली आता एकटीच. तर चला आता, आता डायरेक्ट पुन्हा पुण्याला यायला लागली आता मी. हा, तर चला का मस्त पैकी. लय थंडी आहे, लय थंडी आहे इकडं. हा, दाखवते मी ऋषी रोहनला. मी एकटीच येणार आहे, एकटीचाच सफर आहे माझा. हा, ह्या का ऋषी रोहन दोघं आल्यात. आता हे सोडून जात्याल मला आणि मी एकटीच आहे मग. बसून दिलं. आणि अचानक मध्ये निघली ना, त्याच्यामुळं तिकीट बुकिंग नाही केलं, काय नाही काय नाही, असंच चालली आहे बघा आता. बघा किती गर्दी आहे. पण मला सीट मिळली चांगली, मस्त सीट मिळाली आहे आणि मी चालली आता, निघले. पोरं जातील आता घरी परत.
हे निजामुद्दीन स्टेशन आहे बघा, निजामुद्दीन स्टेशन आहे हे, हजरत निजामुद्दीन. तर हजरत निजामुद्दीनवरनं पकडली मी ट्रेन पुण्यापर्यंत. तर चला आता, चला आता हे आलंय मथुरा, मथुरा स्टेशन आलंय बघा. मथुरामध्ये गाडी थांबत नाही बरं का, ही थांबते डायरेक्ट आता झाशीमध्ये थांबणार. तर आता हे मथुराचं स्टेशन आहे, घ्या सगळ्यांनी दर्शन इथूनच मथुरेचं. श्रीकृष्ण जन्मभूमी आहे, मतलब इथं मथुरामध्ये त्यांचा जन्म झालता आणि वृंदावन रोड तिकडे त्यांचं ते लहानपण गेलं ना. तर आता हे मथुरा जिथं हे जे मथुरा आहे तर मथुरामध्ये त्यांचा जन्म झालता कारावासमध्ये. तर हे त्यांची देवा जन्मभूमी मथुरा जंक्शन आहे बरं का. पण ही ट्रेन थांबत नाही आहे. तुम्हाला दिसेल का दिसतंय का तुम्हाला बोर्ड दिसतोय का बघा बरं का. गेला बोर्ड, गेला त्या का बोर्ड आहे बघा मागं गेला. ह्या का, ह्या का, हे आहे मथुरा. बाकी तुम्ही आता झूम थांबून आणि बघू शकता आणि दर्शन घ्या सगळ्यांनी मथुरेमध्ये. मी तर घेतलं बघा इथूनच. जय श्रीकृष्ण महाराज की जय हो. तुम्ही पण घ्या. हे मथुराचे स्टेशन आहे बघा. तर असंच थोडं थोडं दाखवते. ट्रेन थांबणार नाही आहे इथं, ट्रेन नाही थांबत आहे इथं, कारण ही यशवंतपूर संपर्क क्रांती एक्सप्रेस आहे ना, तर ही ट्रेन इथं थांबणार नाही आहे. ही ट्रेन जाऊन थांबल डायरेक्ट झाशीमध्ये. हां, तर बघा थंडी लई आहे. जे पण माणसं बघसा ना ती सगळी कपडे वगैरे घातलेलेच, कारण थंडीच तेवढी आहे इकडं, लई थंडी. तर हे आहे मथुरा. आता मथुऱ्याच्या नंतर येईल आग्रा. तर तुम्हाला आग्र्यामध्ये गेल्या पण दाखवल बरं का. हे का थांबणार नाही गाडी, पण स्लो झाली पण थांबणार नाही. बघा दिसतंय ना.
नाही थांबणार गाडी. चला. आणि मला पण जागा चांगली भेटली बरं का, मला पण चांगली भेटली जागा. हा का? मस्त जागा भेटली, बसली आता. पुढे गेल्यावर दाखवलं अजून आग्रामध्ये. हे का?
ये नाश्ता.
चला आता मला वाटतं मी हे व्हिडिओ अपलोड करते आता. चला आता हा व्हिडिओ इथंच अपलोड करते मी आणि परत आता पुढचा दुसरा व्हिडिओ करते. हां, तर चला आत्तापर्यंत तर दाखवला तुम्हाला, अजून पुढचा पण दाखवाल मी. चला बाय.